आज kolhapur युवा सेना, युवती सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं न्यू कॉलेज येथील प्रिमाईसमधील जे ग्राउंड आहे तिथे रात्रीच्या दारू पीत बसलेले, व्यसनाधीन करत असलेले जणू ओपन बारचं स्वरूप आलं आहे. काल युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन तिथं स्वतः बघितलं तर काही बाटल्या पडल्या होत्या. या संदर्भात आम्ही आज कॉलेजचे प्राचार्य सर यांच्याकडे आलो आहे आणि अशा पद्धतीनं जे या कॉलेजच्या परिसरात चालते, एकीकडे शिक्षण सकाळी विद्यार्थी घडवतात आणि संध्याकाळी बिघडवण्याचं काम चालतं, हे बंद करा, अन्यथा युवा सेना पोलीस प्रशासनाला घेऊन हे सगळे नशिले अड्डे उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आज बघितलं तर व्यसनाधींच्या विळख्यात तरुणाई झालं जात आहे आणि आम्ही आज युवा सेनेच्या वतीने इशारा देतोय की येणाऱ्या काही दिवसात सगळ्याच कॉलेजवर संध्याकाळी जे ओपन बार चालू आहेत ते युवा सेना बंद केल्याशिवाय राहणार नाही.